नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे कामच काय असते तुला घरात. आई, मुलगा व त्याची पत्नी तिघेजण डायनिंग टेबलवर बसून जेवण करत असतात. जेवण करता करता मुलगा तिच्या पत्नीला म्हणतो, नीता तू आज पुन्हा वरणपोळी बनवून ठेवले. कमीत कमी जेवण करण्यात तरी आळस नको करत जाऊ. तुला कामच काय असते? दिवसभर तू घरातच असते. तू काही चांगलं नाही बनवू शकत का? त्यावर नीता म्हणाली, आज मी हलवा बनवणार होती. पण सुजी ऑर्डर केली पण अद्याप पर्यंत आली नाही. मी तुम्हाला उद्या बनवून देईल. आजच्या दिवशी डाळपोळी जेवून घ्या. तेवढ्यात स्वयंपाकघरातून कुकरची शिट्टी वाजते आणि नीता जेवता जेवता उठून स्वयंपाकगृहात जाऊन गॅस बंद करून पुन्हा येऊन जेवण करायला लागते. आलू शिजायला ठेवले होते. संध्याकाळी आलूचे बोंडे बनवणार आहे. ते ऐकून तिचा नवरा म्हणतो, तुम्ही दोन्ही सासू व सुना मजा करता. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही बरोबर बनवून घेता. तेवढ्यात डोअर बेल वाजते. नीता पुन्हा जेवणाच्या टेबलवरून उठते, दार उघडते. दारावर डिलिव्हरी बॉय सुजी घेऊन आला असतो आणि पुन्हा येऊन डायनिंग टेबलवर जेवण करायला बसते. तेव्हा तिची सासू त्याच्या मुलाला म्हणते, तू दार उघडून दिलं असतं तर काय बिघडलं असतं? सुखाने तिला जेवण पण करू देत नाही. त्यावर तिचा मुलगा म्हणतो, मला ऑफिसला जायला उशीर होत आहे. या सर्व गोष्टीसाठी माझ्याजवळ वेळ नाही. नितीन जेवण करून ऑफिसची तयारी करण्यासाठी आपल्या खोलीत जातो व खोलीत गेल्यानंतर त्याच्या पत्नीला आवाज देतो, नीता माझा चष्मा कुठे आहे? दिसत नाही आहे. नीता पुन्हा जेवता जेवता ताटावरून उठते. तेवढ्यात तिची सासू म्हणते, ताटावरून आता उठू नको. आधी जेवण घे तू, नंतर त्याचा चष्मा दे. नीता म्हणते, अहो कपाटात असेल. थोड्या वेळाने खोलीमधून आवाज येतो, चष्मा मिळाला. डायनिंग टेबलवर सासू सून एकमेकांकडे बघून हसतात.
दुसऱ्या दिवशी सकाळी नितीन आपल्या बेडरूममध्ये एका फाईल शोधत होता. फाईल शोधण्यामध्ये त्याने पूर्ण रूम अस्ताव्यस्त करून टाकली. नितीन बडबड करत होता, एकही गोष्ट जागेवर मिळत नाही या घरात. नितीन तेवढ्यात आपल्या खोलीत येते व खोलीचा हाल पाहून डोक्यावर हात मारते व नितीनला विचारते, हे काय आहे? नितीन म्हणतो, माझी फाईल कुठे गेली? मी तर 2 दिवसा अगोदरच इथे ठेवली होती. नीता लगेच ती फाईल काढून त्याच्या हातात ठेवते. अहो मला का बरं मागितली नाही? तुम्ही हा कमरा किती खराब केला. त्यावर नितीन म्हणाला, तुला दिवसभर काय काम आहे, आता हा कमरा स्वच्छ करून घे. तुम्हाला काही काम नसते, दिवसभर घरात तुम्ही बसले असतात असा तो तिला म्हणतो. पती व पत्नीची, नवऱ्या व बायकोचे हे वाच्यात त्याची आई ऐकत असते. त्याची आई नीताला बोलावून सांगते, आपण याला चांगला धडा शिकवू. त्यासाठी त्या दोघी प्लॅन तयार करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी नितीन सकाळी झोपेतून उठल्यावर म्हणतो, नीता चहा. त्याला काही कोणी आवाज येत नाही. तो पुन्हा जोराने ओरडतो, कुठे मेली नीता? नीता. मग तेवढ्यात त्याची आई म्हणते, ती 2-3 दिवसासाठी माहेरी गेली आहे. त्यावर तो खूप रागावतो, मला न सांगता ती कशी काय निघून गेली? आता हे घरातले काम कोण करेल? त्यावर त्याची आई म्हणते, बेटा 1-2 दिवस तर गोष्ट आहे, तू करून घेशील. तो म्हणतो, मी व त्याची आई त्याला म्हणते, तू आता चहा बनवणार तर माझीसुद्धा बनवशील. त्यानंतर थोड्या वेळाने तो चहा बनवू लागतो. तेव्हा त्याची आई म्हणते, माझ्या याच्यात थोडी साखर कमी टाकशील. तो म्हणतो, ठीक आहे. तो चहा म्हणून आईला देतो. आई म्हणते, बेटा तू याच्यामध्ये विलायची टाकली नाही. माझी सून खूप चांगला चहा मला बनवून देते. थोड्या वेळानंतर नितीन त्याच्या आईला म्हणतो, आई आज खाण्यामध्ये राजमा. त्यावर त्याची आई म्हणते, हो मला राजमा खायची खूप इच्छा आहे. त्यावर नितीन म्हणतो, आई तू बनव. त्यावर ती म्हणते, अरे बेटा माझे पाय खूप दुखत आहे, खूप त्रास होतो, मला आता उभे राहता येत नाही किचनमध्ये. त्यावर नितीन म्हणतो, ठीक आहे मी करतो.
नंतर नितीन किचनमध्ये जातो. आता त्याच्या लक्षात येते की त्याची बायको नीता रोज किती काम करते. तो कसंतरी कुकर लावतो, वरण भात शिजवतो व पोळ्या लाटतो. थोड्या वेळात वरण भात पोळी तयार होऊन जाते. त्यावर त्याची आई म्हणते, अरे नितीन, तू तर मटर पनीर बनवणार होता, हे काय बनवून ठेवलं? रोज रोज हे वरण भात. त्यावर त्याला त्याची गोष्ट आठवते की तो सुद्धा असंच त्याच्या बायकोला म्हणत असे. आता त्याला त्याची चूक लक्षात येत होती. दोघं आई व मुलगा जेवण करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी नितीन पुन्हा किचनमध्ये जेवण तयार करत असतो. भाजी चिरत असतो. भाजी चिरता चिरता त्याला बायकोची आठवण येते व त्याला आपली चूक लक्षात येते. आपली बायको किती कष्ट करते, किती काम करते आणि त्या विचारामध्ये त्याचा बोट चिरतो व रक्त वाहू लागते. तो बेसिनमध्ये बोट धुवायला जातो. तेवढ्यात त्याची बायको धावत येते व त्याला पट्टी बांधते. म्हणजे त्याची बायको माहेरी गेली नव्हती, म्हणजे सासू सुनेचा प्लॅनचा भाग होता, ज्यामुळे त्याचा जो भ्रम होता तो त्यांनी दूर केला. किचन ती घरामध्ये काय काम नसते, हाऊस वाईफला काही काम नसते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की तुमच्या कमेंट करून आम्हाला कळवा. धन्यवाद.